हातात गाजर, महिलांनी केला सरकारचा निषेध. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपये मानधन देण्याची घोषणा निवडणुकीपूर्वी करण्यात आली होती. मात्र सरकारनं अद्यापही लाडक्या बहिणींना 2100 रुपये न दिल्यानं काँग्रेस महिला आघाडीकडून हातात गाजर घेऊन आज राज्य सरकारचा निषेध करण्यात आला. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी आणलेली लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरली. मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर सत्तेतील नेत्यांना त्यांनी महिलांना दिलेल्या आश्वासनाचा विसर पडला. सत्तेत येण्यापूर्वी 2100 रुपये मानधन देऊ असं महायुतीच्या नेत्यांनी सांगितलं होतं. मात्र अद्यापही लाडक्या बहिणींच्या खात्यावर 2100 रुपये प्रमाणे अनुदान वर्ग झालं नाही. त्यामुळे जालन्यात महिला काँग्रेसच्या वतीनं हातात गाजर घेऊन राज्य सरकारचा निषेध करण्यात आला.
शिंदे सरकार निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजेश पवार निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
हे आभार दौऱ्यानिमित्त लाडक्या बहिणीचा सत्कार देखील शिंदे करणार असल्याचं कळतंय. तुम्ही आता आंदोलन केलंय लाडक्या बहिणीच्या वतीने.
लाडक्या बहीण म्हणून लाडक्या बहिणीला 2100 रुपयाचं शिंदेंनी गाजर दाखवलेलं आहे आणि विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारने जे लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊन त्यांची जी फसवणूक केलेली आहे, 2100 रुपये द्यायची हमीच दिलेली आहे. कारण की विधानसभेला फक्त त्यांनी ते गाजर त्यांना दिलेलं आहे, परंतु मागच्या कितीतरी वर्षापासून काँग्रेस सरकारने लाडक्या आजीला, वृद्ध आजीला योजना दिलेली आहे, वृद्ध आजोबाला योजना दिलेली आहे, जे निराधार योजना आहे ती अपंगाला दिलेली, अपंग बहिणीला दिलेली आहे, जिचे पती वारलेले तिला पण योजना दिलेली आहे. असे कितीतरी लोक आहे की त्यांना निराधार योजना ही गेल्या कितीतरी वर्ष इंदिराजींच्या काळापासून, राजीवजीच्या काळापासून ही योजना मिळत आलेली. पण या महायुती सरकारने फक्त विधानसभेच्या तोंडावर त्यांचे मतं खाण्यासाठी लाडक्या बहिणीची योजना म्हणून त्यांची फसवणूक केलेली, त्यांना गाजर दाखवलेलं आहे. ही शिंदे सरकार ही फक्त फसवी आहे. ही महायुतीला फक्त लाडक्या बहिणीचे मतं खायचे होते, पण लाडक्या बहिणीचे संरक्षणाचा विषय नव्हता त्यांच्याकडे शेतकऱ्यांचा विषय नव्हता, बेरोजगारीचा विषय नव्हता. त्यांनी एवढे गॅसचे, डिझेलचे, खाद्यतेलाचे एवढे भाव वाढवलेले आणि फक्त म्हणतात की आम्ही लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणार आहे. पण आत्ताच आमच्या एक ताई आहे भाजपच्या, त्यांनी जाहीर केलेलं आहे की ज्यांच्याकडे गाडी, बंगला, मोटरसायकल, त्यांचं 2 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर त्यांना आम्ही योजनेतून चक्क काढून फेकणार आहे. आणि त्यांनी विधानसभेला सांगितलेलं आहे की आम्ही सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला एक योजना देणार आहेत 1500 रुपयाची. आणि आता त्यांनी मध्यंतरी विधानसभेला जाहीर केलं होतं की आम्ही 2100 रुपये देणार आहे, पण आतापर्यंत सुद्धा कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यावर 2100 रुपये नाही आलेले. फक्त लाडक्या बहिणीला त्यांनी गाजर दाखवलेले, त्यांची फसवणूक केलेली. या सरकारचा आम्ही काँग्रेस महिला काँग्रेसच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि शिंदे जालन्यात येणार आहेत तर शिंदेच्या सभेमध्ये जाऊन आम्ही शिंदे सरकारला आम्ही गाजर दाखवणार आहे, एवढं आव्हान महिला काँग्रेसच्या वतीने आम्ही देते.
काय नाव आपलं?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.
Okay okay.